हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
कसलं रे?
बघा ही फुलाची झाडं.
झाडी.
शाळा आहे इथं साईडला, मराठी शाळा. काय सारं वाढायचं काम चाललंय का दादा?
हम्म.
काय ना काय करायचं? कांदा तूर पेरली होय, तूरसाठी होय सारं.
तूर पेरली. हम्म. हम्म.
मध्ये तुरीकडे सारं वडलंय होय.
ती हेर वड दात वड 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 करी वड वडत का ना असं वडत नाही
काय केलंय?
रस्ता इकडून आहे काय ना.
असं वड ना तू शूटिंग चालू आहे असं आहे, हा हा तसं हा, तसं वडत वडत निघन.
बोलतोय काय?
तूर लावली तुरीचं, तुरी
तूर पेरणी तूर म्हणा रान वडत काम चालू आहे.
तुरीत रान वाढायचं काम चाललंय. तुरीत तूर आताशी उगावली, कुठं दिसत ना मला.
ती सात आठ दिवस झाले पेरलेली.
हा ना, अजून उगावली नाही ना.
लागली उगवायला कुठं कुठं, जिथं वल वल होतं ना तिथं.
हां हा, ती काय तिकडे उगवली.
हा हा हा, कारण हे खाली उपळलेलं रान होतं ना,
हा दिसतंय दिसतंय, छोटं छोटं आले. हा
त्याच्यामुळं मग ते उगावलं. वरचं आता उगावलंच नाही अजून.
नाही ना. हा आहे आहे, ते काय ते मध्य भागात तुरे.
हा, काय काय ठिकाण लई निघालेली आहे.
हा आहे, आलाय आलाय पट्टा. ही काय मधला पट्टा आलाय, उगवला आहे काय
हे काय त्या मधल्या फटीने उगवलेली, एकच काकरी पेरलेली होती ना.
इथं दिसते की. ही काय हे काय तूर आली, छोटी छोटी उगवली, उगवले उगवले.
हम्म. हे काय हित आहे हित आहे.
हा हा दिसतंय काय, इथून तिथून लाईन आहे.
हे पुढे हो, रांगच दिसते हो, कडेपर्यंत रांग दिसते.
हा दिसते, हाय हाय. इथं दिसत नव्हतं, तिकडं दिसतंय.
हम्म, हे काय ही पुढे बघ ना.
हा हे काय अशी लाईन आहे सरळ.
हा हा, एकच काकरी.
उगावले उगावले. हा हा आखी तूरच आहे का?
हा, अख्खी तुरकी.
बरं आहे बरं आहे. म्हणजे तसं क करा, सारं वाढावं लागतं का?
हा, नाही ते पाणी असं कन कनाळाने पळत ना.
हा हा हा
आता हे वाढल्यामुळं मग आता सपोर्ट पाणी चालेल.
सपाट चल.
हम्म. त्या कनाळामुळं अख्खं रान याच्या वाढलेलं आहे हातावर.
म्हणजे सगळं रान असंच वाढायचं का?
हा मग काय
बरं.
झालं तर वरच राहिलं तेवढं.
ही झालंय, ही झालंय, तिकडचं पण झालंय ना, फक्त एवढंच.
हा हा हा, ते बी झालं. हा, हे ती तुकते.
हां एवढंच राहिलंय वडायचं, बाकी सर्व रान ओढून झाले.
हम्म. लय ओलं आहे.
हा पाऊस झाला ना मगाशी,
हम्म.
त्यामुळे लय ओलं आहे. त्या ओल्याने तरी पटापटा ओढल्या जात असून.
हम्म, नाही थोडं जाताळाला हे होतं ना.
तूर आहे तूर रानात चिकट असन ते माती चारी रातळाला.
जातो पूर्ण.
हम्म.
हे ना, त्याचा पाऊस चालाय का बरोबर.
का आम्ही आले रानात.
दुकानात
कावळीचं झाड बघा किती उंच गेलं
हा ते
झाडावरती.
चार पाच पाच किलो लागेल.
बघा आता तुम्हाला ड्रॅगन फ्रूट शेतात घेऊन जाते. हा ड्रॅगन फ्रूटचं शेत, हा ड्रॅगन फ्रूटचं शेतात जाते घेऊन फिरायला.
चालू केलं का?
चला या माझ्या संग सगळ्यांनी.
आता मॅनेजर लगेच वाज लगेच त्याला काही खिशात आवाज येईल, तुम्ही काय करत बाई
हा हा, इथं नाही दिसत ते.
असं
बघा ड्रॅगन फ्रूटचं शेत. चालायचं खूप
काय माहिती फिटिंग झाला.
ट्रॅक्टरने हे करीत असता लाईटीचं.
हम्म रान करायचं फवारणी, ट्रॅक्टरने फवारणी करायची नाही याला. ट्रॅक्टरने फवारणी करत परत मिरची लावली, मिरचीला पडला बोकडे.
बघा हे ड्रॅगन फ्रूट.
काय रोग पडला
रोग, हा रोग पण त्याला बोकड्या रोग म्हणजे
हो का, फ्रूट आले त्याला, फळ आले ड्रॅगन फ्रूटला.
पुढे राख असं राख नाही इथं.
बघा ना, असे असे फळ आले ड्रॅगन फळ.
चप्पलच काढून जावं लागेल.
अरे चप्पल काढून जाऊन जाऊ, चप्पल जाऊन दे, लय पाय पडते.
ए राहू दे, ते हातात घ्यावं लागेल मला ते.
बघा ना, हे बघा फळ लागले आता लय.
बघा ड्रॅगन फ्रूटचं शेत.
हे घे फळ.
हम्म, लागले फळ.
हम्म, बघा ना कसं लागलं.
बघा हे झाड ड्रॅगन फ्रूटचं मस्त आले फळ.
तो तिथं द्यायचं बसलं कॅमेऱ्याच, ते तिथं गेलं ना लगेच टॉय टॉय बसतो.
हा,
ए जाऊ आवाज ये पण तुम्हीच आपण आले म्हणलं, पण कसं काय येणार
हो का फळ, ते संध्याकाळचा आवाज येत असेल.
नाही नाही कधी येतोय जर जर बंद केलं काही गोठा झाला काय मध्ये.
हो काय मिरची आहे त्याच्यात. मिरची कसली आहे याच्यात?
ही ढोबळी मिरची पण ती सगळा रोग पडला बोकड्या हम्म
ढोबळी मिरची आहे का?
कोणचा रोग आलाय?
ढोबळी का दिस दिस बोकड्या रोग आलाय कशाला?
बोकडे त्याला त्याला बोकडा रोग म्हणतात मिरचीला.
हे मिरचीला.
मिरची लावे अयो बोकड्या रोग.
हम्म हा बोकडा रोग म्हणतात.
बघा ड्रॅगन फ्रूट फळ आले त्याला.
नाही मिरची मस्त चांगली होती, पण सगळी झाली जागाच फेल गेली.
ड्रॅगन फ्रूटचं फळ खायला या चला सर्वांनी. बघा ड्रॅगन फ्रूटची शेती बघा, ड्रॅगन फ्रूटची शेती.
बघा ना आता कसे फळ आले हे हे इकडं का लय मस्त फळ बघू कसे फळ आले. शेंडाचं
इथं पण आले फळ.
लय महाग असतो बरं का हे फळ.
हम्म
हम्म, माग जातो. पिकलं नाही अजून, कच्चेच आहे अजून.
काय आज पिकलं हा जरा मोठं व्हायचेत ना आता तशी लागलं फळ.
हम्म, हम्म.
हा, मोठा कलर बदलाय त्यांचा.
हम्म मोठं झालं मग. हम्म बघ ना, हे आता हे जरा जरा झालं मोठं.
हम्म.
बघा हे कसं दाजी बघितलं का, हे किती मोठं झालं.
हा,
हा लय मोठं फळ झालं.
हा हे लय मोठं झालं. ते त्यांचे आता पिकलेले काय तरी चार तीन दोन गेले चोरीला,
हा ना,
काय
मग त्याच्यामुळे त्याने ते कॅमेरा बसवला.
काय गेलं चोरीला?
ही नेले चोरून कोणतरी असले.
नेले ना कच्चेच.
हम्म कच्चे जरा काय त्यांना लोक काय करते <laughs> आपले पोरं सोरानेच खाल्ले असते
पलीकडे सी शेवंती वाटतं.
हम्म. झेंडू.
नाही ते झेंडू पलीकडे घेत जाते ना, पलीकडे चल ना तिला, पलीकडे घेतलं फुला चोर चोर
ड्रॅगन फ्रूटसाठी कॅमेरा बसवलाय बघा इथं वरती, कोणी चोरून नाही न्यावा म्हणून
चोरांसाठी चोरांसाठी.
चोरांसाठी.
चोरांसाठी वरती कॅमेरा आहे.
आणि ते आवाज काय येणार नाही, आवाज येतो त्याचा, पण ते आवाजच येणार गोठ्यात गोठा होता का?
जा बरं घुसा आतमध्ये, आवाज येतो बघा की झेंडूचे फुलं लावले.
नाही नाही, इथून जवळून गेलं तर लगेच आवाज येतोय.
इथून बस.
हा, इथून जवळून गेलं तर आवाज येतोय.
नाही इथं आहे ना.
पुढे लाल झेंडू आहे.
हा, पुढं पुढं गेली लाल झेंडू ह्या ह्या पट्टी.
हा. या बघा ड्रॅगन फ्रूटमध्ये झेंडू लावलाय त्यांनी. बघा फळं ड्रॅगन फ्रूटचे,
हा, बघ ना, मोठं मोठं फळ आहे खाली.
मस्त आहे
हम्म.
झेंडू बघा.
खाली लाल कलर. हा, हे गेलं पाहिजे. नाही निघालं काय काय नाही, इथं जवळ आलो ना लगेच ट्याव ट्याव.
बघा ड्रॅगन फ्रूटचा बाग बघा किती छान आहे, मस्त आहे, खूप छान वाटतंय.
चार्जिंग नाही ना त्याला. हा बाबा ना दिवसभर चार्जिंग
हा, त्याच्यामुळे बरोबर
वरती कशा तारा बांधल्यात बघा.
चार्जिंग आहे ना ते.
बरोबर आहे. आणि फुलं लय भारी
बघा ड्रॅगन फ्रूटची बाग. ही बाग एक व एका वर्षातच फळ येतं बरं का हिला.
लाल लाल कलरचं बघ काय
आणि हे फळ खायला खूप छान आहे
धरा तुम्ही.
बघ कसं मोठं फळ झालं. इकडे इकडे काय फळ.
आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान फळ आहे हे ड्रॅगन फ्रूटचं फळ.
छत्री काढा बाजू इकडे ते माझ्याकडे.
त्याच्यामध्ये
नाही राहू दे.
नाही, छत्री माझ्याकडे.
झेंडू लावलाय बघा.
हा, आता बघ.
बघा बघा ड्रॅगन फ्रूटचं फळ
खूप छान मोठी बाग आहे ही.
ते फळ फळ ते पहिले पुढे अंगात ते अंगात.
बघा, हे फळ
ते काही फळ आलंय, अजून कच्चंच फळ आहे, पिकलेलं नाही आहे. पिकलेली फळं काढलेली आहे.
फुलं आहे त्याच्या, मिरच्या या पाहिला सर्वांनी. फुल किती छान आहे बघा झेंडू.
झेंडू आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान बाग आहे इथं.
बघा एक कळी आली त्याला, फळाला कळी आली इथं.
या सर्वांनी खायला.
खूप छान वाटतंय बाग बघायला. या सर्वांनी पण तुम्ही पण बघायला. मस्त पाऊस झाला, छान वातावरण आहे इथलं, एकदम थंडगार वातावरण आहे शेतामध्ये आज. एकदम भारी वाटतं इथं. झाडं फुलं खूप छान वाटतं. इथं पिवळा सेवंती आहे झेंडू, इकडं लाल आहे बघा, लाल झेंडू. ते फुल बघा माहिती चिखलात कसे झाले.
चप्पल निष्ठ ना पाहतो.
पण चालतं आहे ना बघा इथं लाल झेंडू, तो पिवळा होता झेंडू.
हम्म, हे लाल आहे. पुढे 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 ते पुढे जाऊन जरा चांगलं नाही खुरापणी केलेली दिसते आता.
हम्म.
हम्म खुरापणी बिरापणी सगळं झालंय का, गवत बिवत उपटलं, मस्त आहे.
असं ते कागद उभं म्हणजे तिकडे लाल निघाल.
हम्म, झेंडू भारी.
बघा झेंडू, ड्रॅगन फ्रूटचं झाड, मिरच्या, ढोबळी मिरचीला रोग पडलाय.
अरे ते काय झालं एक तिथून
भेंडी काय?
भेंडी झाड आहे का ना? हा भेंडीचं दिसतोय कसलं पोसलं एकाच चुकून लावलं मग बघ का झाड झालं.
भेंडी. हम्म.
दुपार उपार दिसतो का नाही.
बघा झाड खूप छान.
झेंडू झेंडू जरा हे फुलं डुप्लिकेट आहे का?
हम्म.
कोणतं?
ही एवढं रोग पडलाय झेंडू.
हो ना, होतं ना.
हम्म. हे खाली कशी किती मोठं दिसतो, इथं जर रोग पडला.
हा.
ते लय होते होते केलं मग ते काहीच ते चार्जिंग संपली काय काय माहिती ते.
बाय बाय सर्वांना, बाय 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 बाय.
नाही तर मग.